नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे बनवणार आहोत मस्त अशी तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशी हिरवी मिरची. ही अशी चटपटीत हिरवी मिरची बनवून ठेवला तर भाजीची सुद्धा गरज लागणार नाही, इतकी मस्त होते. तोंडी लावण्यासाठीची हिरवी मिरची वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. ही रेसिपी आमच्या आईंची म्हणजे सासूबाईंची आहे. या पद्धतीने एकदा ही चटपटीत हिरवी मिरची बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी म्हणाल तर अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. चटपटीत हिरवी मिरची बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या मी स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून पूर्णपणे कोरड्या करून घेतलेल्या आहेत. नंतर या मिरच्यांचे दोन भाग करून मधून चिरा देऊन घेतलेले आहेत. मिरच्या खूप लांब होत्या म्हणून मी दोन भाग केलेले आहेत. तुम्ही अखंड मिरच्याही वापरू शकता, फक्त मधून चिरा देऊन घ्या. इथे मी मध्यम तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट किंवा कमी तिखट मिरच्या घेऊ शकता. मिरच्या धुतल्यानंतर त्या आपल्याला पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ही मिरची जास्त दिवस छान टिकते. आता इथे मी गॅसवरती एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता या मिरचीसाठी काय काय मसाला लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी दोन चमचे कोरटे घेतलेले आहेत, दोन चमचे अख्खे धने, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचं आहे. तवा गरम झालेला आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये कोरटं घालून घ्यायचं आहे. हे कोरटं आपल्याला मंद आचेवरती छान भाजून घ्यायचं आहे. कोरटं छान चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कोरटं भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पण गॅस कुठेच मोठा करायचा नाही. मंद आचेवरती सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथे कोरटं छान चटचट उडू लागलेलं आहे, म्हणजे आपलं कोरटं छान असं भाजून झालेलं आहे. आता हे कोरटं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच तव्यामध्ये धने घालू आणि धनेही मंद आचेवरती हलकेसे भाजून घेऊ. धने हलकेसे भाजून झाले की यामध्ये जिरे, मेथीदाणे आणि अगदी थोडासा ओला हिंग घालू आणि हे सगळं मिनिटभर भाजून घेऊ. आता जर तुमच्याकडे ओला हिंग नसेल तर नंतर तुम्ही फोडणीमध्ये हिंग पावडरही घालू शकता. सगळं एक मिनिटभर चांगलं भाजून घेतलं. मसाल्याचा छान सुगंध येत आहे. आता हे सगळं आपण कोरटं काढलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि हलकंसं थंड झाल्यानंतर खलबत्त्यात किंवा मिक्सरला याला जाडसर वाटून घेऊ.
आता गॅस मोठा करू आणि याच तव्यात साधारण अर्धा चमचा तेल घालू. तेल खूप घ्यायचं नाही, कारण पुढे सांगेनच. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये हिरव्या मिरच्या घालू आणि या मिरच्यांना हलकासा डाग येईपर्यंत भाजून घेऊ. गॅस मध्यम करून या मिरच्या तुम्ही भाजून घेऊ शकता. ही मिरची तुम्ही भाकरी, चपाती, पराठ्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर बघा, मिरच्यांना हलकेसे डाग आलेले आहेत. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ आणि जाडसर वाटून घेतलेला सगळा मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला चांगलं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा मसाला मिरचीला चांगला कोट होईल. सुरुवातीला मिरची भाजताना तेल कमी घालायचं म्हणून सांगितलं होतं, कारण तेल जर जास्त झालं तर मसाला मिरचीला छान कोट होत नाही, तो तेलामध्येच राहतो. म्हणून इथे तुम्ही धनेपूड, जिरेपूडही वापरू शकता, पण अख्खे धने जिरे भाजून जाडसर वाटून यामध्ये घातले की त्याची चव दुपटीने वाढते. सगळा मसाला मिरचीला चांगला कोट करून घेतला. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबूच्या रसामुळे मिरची छान चटपटीत होते. लिंबू नसेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घालू शकता. आता परत एकदा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून झालं की आता यावरती आपल्याला असा थोडा पाण्याचा हपका द्यायचा आहे. अगदी थोडं म्हणजे साधारण एक दोन टेबलस्पून पाणी घालायचं आहे, म्हणजे ही मिरची वाफवताना मसाला करपणार नाही. आता याला परत एकदा हलवून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनटं ही मिरची आपल्याला वाफवून घ्यायची आहे. फक्त अधेमध्ये एकदा दोनदा हे उघडून हलवून परत झाकून ठेवून ही मिरची वाफवून घ्यायची आहे. तर बघा, पाच मिनिटानंतर मस्त अशी चटपटीत मिरची तयार झालेली आहे.
ही मिरची वरती ठेवला तर आठ ते दहा दिवस छान टिकते आणि थंड झाल्यानंतर एका एअरटाईट बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवला तर महिनाभर छान टिकते. मिरची बघून तोंडाला पाणी सुटत आहे ना? तर ही चटपटीत हिरवी मिरची लगेच तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, व्हिडिओला प्लीज हाईप करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.